ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ तुमचं जीवन बदलू शकतो. हो, हा एक साधा उपाय नाही, ही एक कर्मशुद्धीची विद्या आहे. आजचा तिसरा मार्गशीर्ष गुरुवार वर्षातील सर्वात शक्तिशाली गुरुवारपैकी हा एक आहे. कारण की आज संध्याकाळी तुम्ही फक्त एक दिवा योग्य दिशेला जर लावला तर तुमच्या घरातून कर्ज, दारिद्र्य, भांडण, अडथळे, नजर, मत्सर सगळं निघून जाऊ शकतं. शत्रू जिथे जिथे असतील ना ते सुद्धा शांत होतात. काही लोक तर स्वतः येऊन माफी मागतात व तुमच्यासमोर लोटांगणसुद्धा घालतात. मुलं, पती, घरातील महिला सगळ्यांच्या आयुष्यात प्रगतीचे नवे नवे मार्ग उघडतात. कारण हा उपाय फक्त आजच काम करतो. त्यामुळे हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा ही सर्व माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून लक्ष्मी. आज आपण बोलतोय तिसरा मार्गशीर्ष गुरुवाराबद्दल. मार्गशीर्ष महिना देवादेवतांना प्रिय. या महिन्यात पृथ्वीवर एक वेगळं तेज, वेगळी ऊर्जा प्रवाहित होते. हा महिना म्हणजे मन, घर, नशीब आणि कर्म सगळ्यांच्या एक प्रकारे धुलाई करणारा महिना. आज मी तुम्हाला जो दिवा उपाय सांगणार आहे तो आजवर हजारो लोकांनी करून बघितलेला आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही मोठा बदल झालेला आहे. कर्जावर बुडलेले घर दिव्याच्या माध्यमातून वर येतं, अडकलेले पैसे सुटतात, शत्रू कमी होतात, नशिबाचे दार उघडतात. आणि हे आज का सांगतंय, कारण की आजची संधी वर्षातून एकदाच येते. त्याचबरोबर तिसरा गुरुवार हा गुरु, कर्म, फळ यांचा संगम आहे. पहिला गुरुवार शरीर आणि घर शुद्ध, दुसरा गुरुवार मन शांती, भावना शुद्ध, तिसरा गुरुवार कर्म, दारिद्र्य, अडथळे शुद्ध, चौथा गुरुवार आशीर्वाद आणि फलप्राप्ती. आज कर्मशुद्ध जास्त होते म्हणून आजचा दिवा प्रचंड परिणाम करतो. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मांडात तीन ऊर्जा सक्रिय होतात. विष्णूची पालन ऊर्जा जी घरात स्थिरता, धनप्रवाह निर्माण करते. दत्तात्रेयांची करुणा ऊर्जा जी नकारात्मक शक्तींना दूर करते. ब्रह्मदेवांची दृष्टी ऊर्जा जी नवभाग्य तयार करते. म्हणून दिवा इथे लावा की घरात एक प्रकारचा शक्तिप्रवाह उघडतो. आता त्याचबरोबर बघा, भरपूर जणांच्या घरामध्ये सतत अडीअडचणी असतात.
काही केलं, कितीही मेहनत केली तरी अडीअडचणी आपला पाठलाग करतच राहतात. सात पिढ्यांचं दारिद्र्य आपल्या असं पाठीमागं लागतं की साडेसातीसुद्धा कमी व्हायचं नाव घेत नाही. पण फक्त ह्या दिव्याने आयुष्यातले सोन्यासारखा दिवस तर येणार, सात पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. जर तुम्ही उपास नसेल केला तरीही चालेल आणि जर तुम्हाला उपास असेल तर त्या दिवशी तुम्ही म्हणजेच की आज तुम्ही फक्त फलाहार जरी घेतला तरीही चालेल, पण तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचाच आहे. शत्रू म्हणजे नेहमी बाहेरचा नसतो, कधी कधी आपल्याच माहिती नसतं की कोण मनात काय ठेवून बसले. तर आजचा दिवा अभिचार ऊर्जा शांतसुद्धा करतो. ह्या दिव्यामुळे जे लोक जे तुमच्यावर वाईट विचार करतात त्यांची नकारात्मकता तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्याचबरोबर त्यांना स्वतःचं वाटतं की ते चुकीचं आहेत हे सुद्धा सुधारतात. काही लोक माफी मागतात तर काही स्वतः दूरसुद्धा होतात, जेणेकरून तुमचं आयुष्यामध्ये ज्यांना तुमची प्रगती देखवत नाही ते सुद्धा तुमच्या घरी येऊन तुमच्याशी गोडसुद्धा बोलतील. कारण की ह्या दिव्याने काय होतं, कर्ज हा फक्त पैसा नसतो, तो एक ऊर्जाचं ओझं असतं. आजचा दिवा कर्जाची भीती, अपयशाचं चक्र, अडकलेले निर्णय, पैशाचे अडथळे नष्ट करतो. कारण की दिवा पेटल्यावर घराची उत्तर पूर्व दिशेत धनप्रवाह सक्रिय होतो. ही ज्या घरात ॲक्टिव्ह होते तिथे 21 दिवसात काही ना काही आर्थिक गती दिसतेच. त्याचमुळे नजर, मत्सर, घरातील वाद या दिव्यामुळे शांत होतात. आजचा उपाय नजर दोषेसाठी खूप प्रभावी. दिव्याजवळ ठेवलेलं एक पान नजर आणि वाईट ऊर्जेचं कवचीच घेत असतं. त्याचबरोबर ती बाहेर ऊर्जा रोखते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. घरात शांतता, भांडण कमी, मुलांबाळांकडे अभ्यासाकडे वळतात, पतीचा राग कमी होतो, स्त्रियांचं मन स्थिर राहतं. त्याचबरोबर मुलामुलींची प्रगती होत नाही, आयुष्यामध्ये भरपूर कितीतरी कष्ट करतात पती आणि त्याचबरोबर आपल्या लेकरांना एवढं उच्च शिक्षण देऊनसुद्धा लेकरं पाठीमागे सरत आहे. लेकरांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, पतीच्या व्यवसायामध्ये कुठेतरी काहीतरी कमी पडतंय, सतत दारिद्र्य पाठलाग करत आहे, साडेसाती नाव घ्यायचं मागं जायचं नाव घेत नाही. आयुष्यामध्ये भरपूर कष्ट केले पण त्याचं फळ काय आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला आजचा दिवस हा संधी म्हणून आलेला आहे. या संधीचा तुम्ही नक्कीच उपयोग करा. कारण की दिवा पेटल्यानंतर एक पान जर आपण ठेवलं तर हातात, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची प्रगती होते, सात पिढ्यांचं दारिद्र्य उन्नती येतं, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि मन चेतना बदलते. त्याचबरोबर एक गोष्टीची काळजी करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. पण जर ही चूक जर तुम्ही केली तर सात पिढ्यांचं दारिद्र्य हमखास नष्ट तर नाही होणार, पण पाठीमागे नक्की लागेल. त्यामुळे तुम्हाला काहीतरी गोष्टींचं पालन करायचं असतं. दिवा हा दक्षिण दिशेला अजिबात ठेवू नका, काळ्या प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये नाही. दिवा विझल्यावर परत अजिबात पेटवू नका. दिवा लावताना फोन हातामध्ये अजिबात घेऊ नका. संध्याकाळी भांडण टाळा, वाईट शब्द टाळा, चुगली अपशब्द कोणालाही बोलू नका. आजच्या दिवशी हे केलं तर उपाय कमी प्रभावी होतो. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी या गोष्टी टाळायच्या आहे, कारण की हा उपाय खूप सोपा आहे पण प्रमाण मात्र प्रचंड आहे. त्याचबरोबर आता हा दिवा कसा लावायचा, कुणी लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा ते पण बघूया. आता त्याचबरोबर हा दिवा तुम्हाला सर्वोत्तम गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तूप जरी तुमच्याकडे तूप नसेल, जर तेल असेल तरीही चालेल, पण आवर्जून तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तूप जरी नसेल तर तुम्ही तिळाचं जरी तेल जरी घेतलं तरीही चालेल आणि जरी तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर साधं कुठलंही तेल घेतलं तरीही चालेल. कापूस 2 थराचा घ्या, म्हणजे 2 रुईचा कापूस घ्या. वात उभी दीर्घ आयुष्य धनप्राप्तीसाठी वात कधी पण उभी घ्यायची आहे, कारण की उभी वात घेतली तर दीर्घ आयुष्य आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून असते. त्यामुळे तुम्हाला आवर्जून तिळाचा किंवा शुद्ध तुपाचा दिवा घ्या. त्याचबरोबर हा दिवा आता कुठे ठेवायचा, तर हा दिवा तुम्हाला उत्तर किंवा पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्याला ठेवायचा आहे. तर हा दिशा संपत्ती, ज्ञान, देवाची उपस्थिती, मनशांती, पिढ्यांचं कर्म यासाठी सर्वात शुभ. ईशान्य दिशेत दिवा लावला की घरातील अडकलेले दारिद्र्य ऊर्जा हलायला सुरुवात करते. आता बघा, दिवा ठेवण्यासाठी तुम्हाला पिवळा किंवा पांढरा कपडा, त्यावर पिवळी किंवा लाल कलरची प्लेट, त्याबरोबर दिव्यासमोर तुळशीचे 2 पाने, हळदीचं एक छोटंसं टिपकू म्हणजे एक हळदीचं छोटंसं टिपका द्या, दिव्याजवळ थोडासा गूळ, दिव्याच्या डाव्या बाजूला एक नाणं. त्याचबरोबर हे जर तुम्ही केलं तर लक्ष्मी, पालन, प्रगती सक्रिय होता. त्याचबरोबर दिवा पहिला प्रज्वलित करताना एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते देवाय वासुदेवाय नमः. श्री गुरुदेव दत्त कृपा, माझं कर्ज दारिद्र्य अडथळे दूर करा. मनात प्रार्थना करायची, आजचा दिव्याचा प्रकाश 7 पिढ्यांना लाभू दे. त्याचबरोबर दिवा पेटवल्यानंतर 3 मिनिटं शांत बसून फक्त दिव्याकडे पाहायचंय. त्याचबरोबर का पाहायचं तर बघा, कारण दिव्याचा प्रकाश मनातील नकारात्मकता तरंग जळतो. ही 3 मिनिटाची प्रक्रिया संपूर्ण उपायाचं स्लो आहे. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय केला तर खरंच आयुष्यातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतो. फक्त उपास जरी नाही केला तरीही चालेल आणि जरी तुम्हाला उपास असेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता, पण आवर्जून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेत करायचा, हा उपाय तुम्ही तुमच्या वेळेत करू शकता. शक्यतो हा उपाय तुम्हाला 6च्या पुढे करायचा आहे, 10 वाजेपर्यंत, कारण की प्रत्येक महिलाला जमत नसतं कामामुळे, काही महिला कामावर असतात, तर तुम्ही हा उपाय 6च्या पुढे 10 वाजेपर्यंत करू शकता. पण हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे, कारण की हा उपाय तुमच्यासमोर खूप तुमच्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा जी निर्माण करते, फक्त ह्या उपायाने आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमो लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.